नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सकाळ सकाळ इथं पिलूने किचन सेट मांडलेला आहे. इथं कोथिंबीर शिजवलेली आहे. इथं काकडी पण आणली तिने नाश्त्याला आणि तिचा नाश्ता पण चालू आहे. तर ती सकाळ सकाळ खेळते.
ह्याच्यात टाक.
काय?
हे ह्याच्यात टाकू.
नाही, ते खायला दिलंय. थंड खाऊ नको, लय लय थंड नाही खायचं, गार होते ना.
थंड नाही.
तर हे बघा, पिल्लूचं असं सकाळ सकाळ किचन चालू आहे. माझं तिकडं आतमध्ये आणि तिचं इथं बाहेर आहे. <laughs> चला, आद्याचं काय चाललंय बघूया आपण. तर इथं बघा आद्या. हाय आद्या, गुड मॉर्निंग. आद्या, गुड मॉर्निंग. अरे काय काय काय? Good morning, good morning. तर आद्याला ना अशी टीव्ही लावायला लागते आणि अशी टीव्ही बघत असते. नसतं टीव्ही बघते, नसतं टीव्ही बघते, नसतं मम्माला त्रास देते है ना बाबू. जो फुटलं फुटलं सगळं. अचो गदडे, आ गदडे आहे तो. दात आले, दात आले, दात आले. अय्यो, दातच नाही आले तर मोठे. काय फोडते का सगळं फोडते? तर चला, आम्हाला चहा प्यायचा आहे. आता वाजलेले आहेत बाबू, तर आता वाजलेले आहे 10:15, म्हणजे हे घड्याळ 10 मिनटं पुढं आहे. तर आता अजून आम्हाला चहा प्यायचा आहे. हां, तर पिलू म्हणते माझ्याकडे पण घड्याळ आहे. तर पिलूचं पण बघूया घड्याळ. इथं पिलूचं घड्याळ, पिलूच्या पण घड्याळात वाजले तेवढेच आहे ना पिलू. आणि तर इथं आम्ही दूध, इथं चहा. या चहा प्यायला सगळ्यांनी. आणि दे अगोदर पातेलं दे आणू तिला, तिला खेळू दे एकटीला.
मी बनवते.
बरं थांब, देते देते देते, थांब.
खाली बस.
भांडी खराब करायची नाही येत हा, घासलेली भांडी बाहेर टाक जा, बाहेर टाक, बाहेर टाक जा. बाहेर खायला उचल, बाहेर टाकते. अरे काय मस्ती असते तुमचं बघा. आले आले ना हो काही शाळेतून आले तर कपबशी, पातेलं, चमचे, पळी असले खेळायला काढते आले आले. गेले बघा, अजून गेले काहीतरी आणायला. इथं आद्या तांबे आणलास का काय पोरगे? हो, पाणी सांडलं तिथं. काय आणू, काय मस्ती करते ग तू? कशाला खराब भांडी करत असते? काय आपण खेळ काढत असते? हं? हां, तुला खेळायला बसवायचंय आणि मग द्यायचंय. जा.
आणू दे बरं, तिला खेळू दे पहिल्यांदा, तू नंतर खेळ. दे तिला खेळ आणि चल ये तू इथं बस. ती काय करते बघू आपण. हां, कर कर पटकन, दे हिला. तिला येतंय का बघू आपण ना. काय कर कर पटकन. ते काढलं तर घासणार कोण आहे नंतर ना भांडी?
मी.
हं?
मी.
कब्बशा फुटतील. काय काय पण कसं खेळायला घ्यायचं असतं, हं?
बिस्किट खाते खाते.
गद्दुडी गद्दुडी गद्दुडी. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर इथं पिलू
मम्मा, मैं भी चार्जिंग करते.
अरे बापरे, थांब मी जाते पिलूकडे. मग कसं खाऊ लागतो त्याला? छान लागतो का? तर पिलूला ना आवळा सुपारी आणली. पिलू म्हणते छान लागतंय. दाखव कसला आहे वरती. वरती कागद करून दाखव ना. तर हे बघा असलं लहान मुलं काय पण खातात. हे बघा असलं काय काय माहिती, मसाला कॅन्डी काहीतरी. बरं धर. दुकानात यायचं आणि असलं कॅन्डी बिंड्या घ्यायचं. 20-30 रुपये, 40 रुपये नसायचे है ना बाळा? बर चला, जेवण झालं पिल्लूचं. आद्याचं काय चाललंय बघूया आपण. काय चाललंय? वायर कशाला पकडले? डोक्यात पडेल आद्या, लागेल. चल तिकडं, चल चल बाळा तिकडं चल. अरे नको रे राजू, चल हो. अरे भांडी पडतील अंगावर, नका ना भांडी काढू. तर इथं बघा आद्या वॉकरमध्ये बसली. काय काय काय, आता बघा शाळेतून आले तर आले आले ना भांडी काढायला लागले. किती त्रास देता दोघी जणी हा. चला तिकडे, भांडी डोक्यात पडतील. चला चला चल. कशाला भांडी काढतात आणि तुला कळतं का नाही जरा?
छोटं वालं.
पातेलं नाही घ्यायची, नको पातेलं खेळायला घ्यायचं नसतं. तो ती नेते खेळायला तुला, जा चल खेळायला नेते ते.